नमस्कार शेतकऱ्यांनो, शेतकऱ्यांनो आता मुख्य काही योजनेचे पैसे फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत किंवा मार्चपासून एक मार्चपासून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येणार आहे. त्याच्यापैकी काही योजनांचे पैसे आता जे की फेब्रुवारी महिन्यात येणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की काही योजनेचे पैसे मार्चमध्ये देखील येणार आहे. तत्पूर्वी एक महत्त्वाचा अपडेट हे देखील आहे शेतकऱ्यांनो, या संदर्भातील माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कोणत्या ते योजना आहे आणि कोणत्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना काही कामे करायची गरज आहे की नाही, म्हणजेच की काही कागदपत्रांचे डॉक्युमेंट पडताळणी करण्याची गरज तिथे पडणार आहेत की नाही. परंतु एक महत्त्वाचा अपडेट आता जारी करण्यात आलेला आहे राज्य सरकारच्या माध्यमातून की जो अर्थसंकल्प आता सादर होणार आहे शेतकरी मार्चमध्ये, त्याची आता तारीख जाहीर करण्यात आली आहे. तुम्हाला सांगू शकतो की मार्चचा जो अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आता सादर होणार आहे ते जवळपास अर्थसंकल्प अधिवेशन तीन मार्च ते तेवीस मार्च दरम्यान, म्हणजेच की तीन मार्चपासून ते तेवीस मार्च दरम्यान ते अर्थसंकल्पीय अधिवेशन ते सर्व काय आता तिथे चालणार आहे शेतकरी. आणि त्याच्या माध्यमातून अनेक जे की महत्त्वाकांक्षी असे कृषी क्षेत्रातील निर्णय शेतकऱ्यांसाठी आता घेणार आहे असल्याची माहिती देखील आता जे की अर्थमंत्र्यांच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांनो की विविध जे की सोशल असोसिएशन आणि बऱ्याच काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर ही एक महत्त्वाची अशी अपडेट शेतकऱ्यांसाठी आणि एक आनंद दे बातमी देखील त्यांच्यासाठी आहे, कारण की या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना अनेक लाभकारी निर्णयांचा लाभ याच्यामध्ये भेटणार आहे. जसं की मुख्य काही योजनांचा विषय केला असता तर सर्वात महत्त्वाचे शे शेतकरी बांधवांची आस आहे अद्याप ती म्हणजे कर्जमाफीची सरसकट कर्जमाफीची घोषणा. कारण की मागील काही काळामध्ये बऱ्याच काही जे की सरकारच्या कर्मचाऱ्यांनी त्याचबरोबर की सरकारच्या मंत्र्यांनी बरेच कसे आव्हानात्मक आश्वासनं दिलेले आहे की याच्यामध्ये कर्जमाफी संदर्भात जे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मोठी आणि ठोस भूमिका घेणार आहेत. तर शेतकऱ्यांना हे झालं महत्त्वाचं काही एक अपडेट होतं जे की मी तुम्हाला सांगण्याचं काम केलं. आता कोणत्या योजना आहे, कोणत्या योजनेचे किती पैसे शेतकऱ्यांना भेटणार आहे आणि कधीपर्यंत भेटणार आहे या संदर्भाची आता माहिती संपूर्ण काही व्हिडिओमध्ये आपण जाणून घ्या. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर पुढील पण असल्याचं माहितीपूर्ण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण एक लाईक आताच करून द्या. तर शेतकऱ्यांनो याच्यापैकी सर्वात महत्त्वाची मेन योजना ती आहे ते सर्वांना माहीतच आहे की पी एम किसान योजना. आता पी एम किसान योजनेअंतर्गत जो येणारा एकोणावीस हप्ता त्याची तारीख तर जाहीर झाली आहे. जवळपास पंधरा ते वीस दिवसापूर्वीच ही तारीख जी आहे की देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली आहे.
मित्रों, आज एक और प्रसन्नता का विषय है कि किसान सम्मान निधि जो छोटे किसानों के लिए वरदान सिद्ध हुई है, वो किसानों के खाते में डालने के लिए चौबीस फरवरी को प्रधानमंत्री जी का दौरा भागलपुर में संभावित है।
जवळपास देशातील एकंदरीत न नऊ पूर्णांक सहा करोड म्हणजेच की नऊ पूर्णांक सहा कोटी शेतकरी आणि त्याचबरोबर ना राज्यातील नऊ लाख पन्नास हजार एवढे शेतकरी याच्यामध्ये आता पात्र बसणार आहे. शेतकरी या यो योजनेअंतर्गत या सर्व काही शेतकऱ्यांना तिथे हप्त्याचे भेटणार आहे पी एम किसानच्या आणि याच्या अंतर्गत हे सर्व काही माहिती समोर आलेली शेतकरी. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय काय का कागदपत्रांची काय काय गरज आहे तर आपण बऱ्याच काही पहिले पण व्हिडिओमध्ये जाणून घेतलं, जसं की तुमचे आधार सीडिंग, लँड सीडिंग आणि के वाय सी सर्व काही स्टेटस तिथे ॲक्टिव्ह असायला पाहिजे तरच तुम्हाला पैसे येतात. आणि शंभर टक्के पूर्ण शेतकऱ्यांचे ॲक्टिव्ह असतात, ज्यांचे नसेल त्यांनी एकदा नक्कीच चेकआउट करून घ्या. अद्यापही काही दिवस शेष आहे तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे येण्याकरता. त्याचबरोबर शेतकऱ्यांनो दुसरी जी योजना आहे आता ती सर्वात एक महत्त्वाकांक्षी योजना, याच्या संदर्भात आपण मागील व्हिडिओमध्ये देखील माहिती घेतली होती, ती म्हणजे दोन हजार चोवीसचा पीक विमा. आता शेतकऱ्यांनो दोन हजार चोवीसचा पीक विमा वाटपास सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना पंधरा फेब्रुवारीपासून हा पीक विमा त्यांच्या अकाउंटमध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे शेतकऱ्यांना आपण सांगेलप्रमाणे. आणि अद्यापही बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये तो पीक विमा आला नाही, त्याचं काय कारण असू शकतं? तर याचं एकच कारण आहे की त्या जिल्ह्यातील त्या तालुक्यातील शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन सर्व काही अजून तिथे पूर्ण झालेले नाही. म्हणजे की कॅल्क्युलेशन झाल्याच्यानंतर एक फायनल प्रोसेस असते पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जारी करून त्याच्या संदर्भात एक ॲक्शन घेतले जाते आणि त्याच्यानंतरच सर्व काही शेतकऱ्यांना तो पीक विमा तिथे वितरण करण्यात येतो. तर शेतकरी म्हणून दोन हजार चोवीसचा ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा भेटला नाही त्यांना थोडी अद्याप वाट बघावी लागेल, म्हणजेच की फेब्रुवारीच्या एंडिंगमध्ये किंवा मार्चच्या काळामध्ये त्यांना तो पीक विमा तिथे भेटणार आहे शेतकऱ्यांनो. तर ही झाली नंबर दोनची मुख्य योजना. आता त्याचबरोबर शेतकऱ्यांनो नंबर तीनची जी महत्त्वाची योजना आहे किंवा महत्त्वाचं एक अपडेट आहे ते म्हणजे अतिवृष्टी अनुदान. शेतकऱ्यांनो अतिवृष्टी अनुदानाची के वाय सी केली असून देखील अद्यापही बऱ्याच काही शेतकऱ्यांना ते पैसे भेटले नाही. शेतकऱ्यांनो जवळपास तेरा फेब्रुवारी रोजी याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा जी आर देखील काढण्यात आलेला आहे राज्य शासनाच्या माध्यमातून अतिवृष्टी अनुदानाच्या संदर्भात, कारण की ज्या शेतकऱ्यांवरती अतिवृष्टी पावसाचं जे सर्व काही तिथे आपत्ती संकट आलेलं होतं त्याच शेतकऱ्यांना हे अतिवृष्टी अनुदान इथे मंजूर झालेले आहे. हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयापासून ते सत्तर सत्तावीस हजार सहाशे रुपयापर्यंत हेक्टरी जे की हे अनुदान शेतकऱ्यांना वाटप सुरुवात झाले पंधरा फेब्रुवारीपासून जे की शेतकऱ्यांना हे अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्यांना आता इथे वाटपास सुरुवातच झालेले आहे. शेतकऱ्यांना मागील दोन ते तीन दिवसापासून शेतकऱ्यांना त्याचे पैसे देखील येऊ लागले. ज्या शेतकऱ्यांना अद्याप नाही आले त्यांनी आपली के वाय सी वगैरे ते अपडेट आहे की नाही याच्या संदर्भात आपण मागील व्हिडिओमध्ये जिल्हा नियम महसूल मंडळ तालुका अपडेट देखील याच्या संदर्भात अतिवृष्टी संदर्भात जाणून घेतला होता, कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचा त्याचा समावेश आहे सर्व काही माहिती आपण मागील त्या व्हिडिओमध्ये जाणून घेतली होती शेतकऱ्यांनो. तर या अतिवृष्टी अनुदान संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट होतो. आता त्याजवळ पुढची जे एक महत्त्वाची योजना आहे ती म्हणजे शेतकऱ्यांनो राहिलेल्या उर्वरित शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे आणि येणाऱ्या आगामी काळात देखील आता ही योजना परत नव्याने राबवण्यात येणार आहे असं मागील आपण एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. अर्थमंत्री तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून याच्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट देखील देण्यात आलं होतं की आम्ही कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे जे की भावांतरित योजनेचे पैसे आम्ही शेतकऱ्यांना परत देणार आहोत, कारण की यावर्षी कापूस आणि सोयाबीन या पिकांना योग्य दर नाही मिळाल्यामुळे काही ना काही घसरण झाल्यामुळे शेतकऱ्यांना परत आर्थिक सहाय्य देण्याकरता आम्ही परत ही योजना राबवण्यात येणार आहे. परंतु राहिलेल्या उर्वरित शेतकऱ्यांना अद्यापही भेटलं नव्हतं, त्यांना हे अनुदान देण्याचं आता ते मार्चमध्ये मार्चच्या बजेटमध्ये याच्या संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय ते जारी करणार आहे शेतकऱ्यांनो. आणि मार्चच्याच बजेटमध्ये जे की तीन मार्चपासून जे की भावांतरित योजनेचं परत दोन हजार चोवीसचं भावांतरित अनुदान शेतकऱ्यांना देण्याकरता याच्या संदर्भात देखील महत्त्वाचा असा निर्णय राज्य शासन याच्या संदर्भात घेणार आहे. आणि आता शेवटची एक महत्त्वाची योजना शेतकरी सर्वांनाच माहिती असेल ती योजना कोणती काय, ती म्हणजे नमो शेतकरी योजना. आता बऱ्याच काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहे की आता पी एम किसानच्या हप्त्याची तारीख तरी इथे जाहीर झाली आहे, परंतु नमो शेतकरीची अद्याप त्याची तारीख इथे जाहीर झालेली नाही शेतकऱ्यांनो. तर नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार आहे, तीन हजार येणार का दोन हजार येणार? कारण की तीन हजार येणार अशा शेतकऱ्यांना आशा आहे की कारण की मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी प्रचारात सांगितलं होतं की आमचं सरकार सत्तेत आल्याच्या नंतर आम्ही नमो शेतकरीचे वेतन वाढ तिथे करणार, दोन ऐवजी तीन हजार रुपये शेतकऱ्यांना तिथे देणार आहोत. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की याच्या संदर्भात अद्याप फिक्स दोन का तीन येणार, परंतु एक महत्त्वाचे म्हणजे तारीख फिक्स झाल्याची काही ना काही आर्टिकलच्या माध्यमातून माहिती समोर येऊ लागली. बऱ्याच आर्टिकलच्या जसे की B B C news, N D D N D T V असेल ब आणि इतर हे जसे A B P T V nine Marathi यांच्या आर्टिकलच्या माध्यमातून जर तुम्ही विचार केला असता तर नमो शेतकरीची तारीख ही शेतकऱ्यांनो चोवीस फेब्रुवारीपासून पाच मार्च दरम्यान हा हप्ता शेतकऱ्यांना भेटू शकतो शेतकरी नमो शेतकरी योजनेअंतर्गत, परंतु अद्याप ती फिक्स झाली नाही, कारण की आता मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत देखील ते हप्त्याचं वितरण लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये करण्याचं अद्याप राज्य सरकार त्याच्यावरती कार्यरत आहे. त्याच्यामुळे नमो शेतकरीची काही ना काही तारीख थोडी मागं पुढे होऊ शकते, परंतु पंधरा मार्चपर्यंत नमो शेतकरीचा जे की येणारा जे की शेतकरी सहाव्या हप्त्याचे अंदाज आहे की शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये तो येऊ शकतो शेतकऱ्यांना, परंतु अद्याप फिक्स तारीख नमो शेतकरीच्या योजनेअंतर्गत जाहीर झाली नाही. फक्त पंधरा मार्चपर्यंत एकंदरीत जर कधी जाहीर झाली तर होऊ शकते. तर शेतकरी हेच महत्त्वाचे काही अपडेट बऱ्याच योजना संदर्भातील होतं. याच्यापैकी तुमचे तुम्हाला कोणत्या योजनेचा काय लाभ घ्यायचा असेल त्याच्या संदर्भात तुमचे काय प्रश्न ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. कोणते काही प्रश्न असेल तर नक्कीच त्याला उत्तर देण्यात येईल शेतकरी कमेंट बॉक्समध्ये. कृपया सर्वांना एक विनंती आहे की ही माहिती जेन्युइन आहे, रिअल आहे, याच्यात कोणी फेक किंवा निगेटिव्ह कमेंट करण्याचे कृपया करू नका शेतकरी. हेच महत्त्वाचं असं एक सांगणं आहे, कारण की बरेच काही शेतकरी विनाकारण जे की बकवास कमेंट तिथे करत असतात. तर शेतकरी हेच एक महत्त्वाचं असं अपडेट होतं. व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण असले तर माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.